नमस्कार, स्वागत आहे तुमचं मोहक रेसिपीज आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. सध्या आंब्यांचा सीझन चालू आहे आणि या आंब्याच्या सीझनमध्ये आपण आंब्यांपासून बनणारे नानाविध प्रकार करतो. तर आज आपण आंब्यापासून आंब्याचा मऊसूत व रसरशीत शिरा करणार आहोत. हा शिरा दिसायला तर सुंदर दिसतोच, परंतु खायलाही अप्रतिम लागतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. आंब्याचा शिरा करण्यासाठी इथे एका कढईमध्ये वितळून घेतलेले पाऊण वाटी तूप घालून घेऊया. लगेचच यामध्ये रवा भाजण्यासाठी एक वाटी रवा घालून घेऊया. इथे मी बारीक रवा वापरलेला आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही शिरा करण्यासाठी मोठ्या रव्याचाही वापर करू शकता. एक वाटी रव्यासाठी पाऊण वाटी तूप हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे, परंतु तुम्हाला जर थोडंसं कमी तूप शिऱ्यामध्ये आवडत असेल तर यापेक्षा तुम्ही कमीही तुपाचा वापर करू शकता. मध्यम ते मंद आचेवरती जवळपास 7 ते 8 मिनिटांसाठी आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. रव्याचा हलकासा रंग बदलल्यानंतर यामध्ये काजू बदामाचे काप व थोडेसे मनुके घालून घेऊया. हे पदार्थही चांगले भाजून घ्यायचे आहेत. जवळपास 8 ते 9 मिनिटांनंतर रव्याचा रंग बदललेला आहे. इतकाच रवा आपल्याला शिऱ्यासाठी भाजून घ्यायचा आहे. आता यामध्ये उकळून घेतलेले 2 वाट्या पाणी घालून घेऊया. रवा भाजत असताना शेजारच्या गॅसवरती पाणी गरम करत ठेवलेलं होतं. हे पाणी एकसाथ न ओतता थोडं थोडं घालून घ्यायचं आहे, जेणेकरून रव्यामध्ये अजिबातही गुटया होणार नाहीत. एक वाटी रव्यासाठी 2 वाट्या पाणी हे प्रमाणही अगदी परफेक्ट आहे. यामुळे शिरा अजिबातही कोरडा होत नाही, तसेच तो पिचपिचीतही होत नाही. एक वाटी रव्यासाठी इथे पाऊण वाटी साखर घालून घेऊया व साखरही रव्यामध्ये चांगली मिक्स करून घेऊया. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर कमी जास्त प्रमाणामध्ये वापरू शकता. साखर शिऱ्यामध्ये चांगली मिक्स करून घेतल्यानंतर कढईवरती झाकण ठेवून जवळपास 2 मिनिटांसाठी एकदम मंद आचेवरती शिरा वाफवून घेऊयात. 2 मिनिटांनंतर इथे आपला शिरा छान असा शिजला गेलेला आहे व तुम्ही इथे पाहू शकता शिरा एकदम चांगला फुललेलाही आहे. आताच हा शिरा खाण्यासाठी रेडी झालेला आहे, परंतु आपण मँगो शिरा करणार असल्यामुळे यामध्ये अर्धी वाटी आंब्याचा रस घालून घेऊया. हा आंब्याचा रस मिक्सरमधून फिरवून न घेता तसाच वापरलेला आहे, पण यामध्ये अजिबातही गुटया नाहीत. रस घातल्यानंतर शिरा चांगला मिक्स करून घेऊया. आंब्याच्या रसासाठी इथे एक मध्यम आकाराचा आंबा वापरलेला आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता आपल्या शिऱ्याला एकदम सुंदर असा कलर आलेला आहे, तसेच शिरा एकदम रसरशीत तयार झालेला आहे. रस शिऱ्यामध्ये चांगला मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आंब्याचे थोडेसे असे बारीक गर करून घेतलेले आहे, ते गर यामध्ये घालून घेऊया व परत एकदा हा शिरा चांगला मिक्स करून घेऊया.
आता सर्वात शेवटी गॅस बंद करून यामध्ये थोडीशी वेलची पूड घालून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपला 100% नैसर्गिक पद्धतीने केलेला आंब्याचा शिरा तयार झालेला आहे. तर हा तयार झालेला शिरा एका प्लेटमध्ये सर्व करूयात. तर तुम्हीसुद्धा या आंब्याच्या सीझनमध्ये एकदा तरी करून पहा हा आंब्याचा शिरा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.